विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणून सामोरं जाण्यास आपण सज्ज असून महायुतीच्या उमेदवारांमध्ये बदल होणार नसल्याचं मत आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलंय. सध्या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपा शिवसेना या महायुतीच्या घटक पक्षवादाची ठिणगी पडलेली दिसून येते. भाजपा पदाधिकाऱ्यांकडून दापोली विधानसभेवरती दावा सांगण्यात येतोय. यावरच आता विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांनी येणारी विधानसभा निवडणूक ही महायुतीच्या माध्यमातूनच लढवणार असल्याचं मत व्यक्त केलंय. त्यांनी यावेळेस बोलताना काय म्हटलंय ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
बद्दल आपण काय निर्णय घेणार आहोत?
नाही बघा, शेवटी महायुतीमध्ये राहायचं की नाही राहायचं हा भाजपचा निर्णय आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, भाजपचे अध्यक्ष असतील आणि राज्यामध्ये बघायला गेलो तर देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा बावनकुळे साहेब असतील, सगळी ज्येष्ठ मंडळी निर्णय घेतील ना, त्यांच्यावरती मी बोलू शकत नाही. आणि दापोली मतदारसंघावरती दावा करण्याचा जोपर्यंत प्रश्न येतो, मी एवढंच बोलेन की उमेदवार म्हणून एखादी मागणी करत असताना जिंकण्याचं गणित पाहिजे. उमेदवार म्हणून तुम्ही मागणी करत असताना फक्त योगेश कदमला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा योगेश कदम पडला पाहिजे या भावनेपोटी जर का फक्त आपण इच्छा व्यक्त करत असतो की मला लढवायची आहे, तर मला वाटतं हा महायुतीमध्ये धोकादायक ठरेल. जी माहिती माझ्याकडे आहे, महायुतीच्या म्हणजे भाजपच्या देखील पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांनी देखील स्पष्टपणे कल्पना दिलेली आहे की आपल्याला निवडणूक ही महायुती म्हणूनच लढायची आहे. आणि दापोली जिथे जिथे शिवसेनेचे किंवा अन्य सगळ्या पक्षांचे जिथे जिथे सिटिंग आम एम एल एज आहेत, आमदार आहेत, तिथे मला वाटत नाही कुठला बदल होईल. आणि स्पष्ट आदेश आहेत की जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं लागेल, अशा पद्धतीच्या सूचना ह्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, अशी माहिती माझ्याकडे आहे. आणि एकंदरीत शिवसेनेची आमची ज्यावेळेला बैठक झाली, राज्य कार्यकारिणीची ज्यावेळेला देखील बैठक झाली, त्यावेळेला देखील शिंदे साहेबांनी देखील स्पष्ट आम्हाला सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये लढत असताना जिथे जिथे महायुतीचे उमेदवार असतील त्या सगळ्यांना शेवटी आपल्याला ताकद द्यायची आहे, जी आम्ही लोकसभेमध्ये दिली देखील. राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे साहेबांना मोठी ताकद ही शिवसैनिकांनी दापोली मतदारसंघामध्ये दिली आणि म्हणून आम्ही जवळपास सत्तर हजारापर्यंत आम्ही पोचलो. जर का शिवसैनिक ह्या निवडणुकीमध्ये उतरला नसता तर हा आकडा, हा जो फरक होता तो अजून मोठा असता, कदाचित तीस चाळीस हजाराचा फरक असता आणि त्याच्याने कदाचित गणितं देखील बदलली असती. आणि म्हणून मला वाटतं महायुतीमध्ये काम करत असताना, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपले ध्येय, महायुतीचं ध्येय हे पुढचं सरकार आणणं अस असलं पाहिजे, पुढचा मुख्यमंत्री पुन्हा आपला होणं हे असलं पाहिजे आणि ज्या योजना इतक्या चांगल्या योजना ज्या चालू आहेत जनतेसाठी त्या सुरू राह राहण्यासाठी आपण सगळ्यांनी महायुतीमध्ये लढलं पाहिजे.
आता हा जसा.